नाताळ सण साजरा करू उत्साहात, प्रभू कृपेची होईल बरसात. सर्व ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सतीश पत्की, स्त्रीरोग, प्रसूतीशास्त्र व वंध्यत्व तज्ज्ञ, कोल्हापूर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे येथील नदीकाठी असणाऱ्या दत्त मंदिरात आज दत्त जयंती सोहळा उत्साहात पार पडला. मावळतीच्या सूर्याला साक्षी ठेवून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तचा गजर करीत दत्त जन्मकाळ साजरा करण्यात आला. यावेळी पाळणा गीत गायण्यात आले. त्यानंतर सुंठवडा वाटप करण्यात आले. दिनांक 28/11/2025 ते 4/12/2025 अखेर चाललेल्या या श्री दत्त जयंती उत्सवात हबप हिंदराव भोईटे महाराज तुरंबे, हबप शिवाजी वागवेकर महाराज सरवडे, हबप सचिन संकपाळ महाराज आळते, हबप दामोदर लोंढे महाराज, हबप दीपक भोसले महाराज जोगेवाडी, हबप अशोकराव कौलवकर महाराज गारगोटी, हबप अमर रंगराव वारके महाराज कनेरीवाडी यांचा प्रवचनाचा कार्यक्रम झाला. तर बुधवारी रात्री चंद्रे येथील ज्ञानेश कोळी प्रस्तुत सलाम Maharashtra हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. आज सकाळी पहाटे दत्ताला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण 18वा अध्यायाचे वाचन करण्यात आले. व्यासपीठ चालक म्हणून हबप सुजित पताडे महाराज कसबा वाळवे यांनी काम पाहिले. सायंकाळी 5:30 वाजता दत्त जन्मकाळ सोहळा साजरा करण्यात आला. त्यानंतर निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान घेण्यात आले. सायंकाळी 6 नंतर भाविक भक्तांनी दत्तांचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर मंदिराच्या दुतर्फा रस्त्यावर खाद्याचे स्टॉल उभारण्यात आले होते. रात्री उशिरा शोभेच्या दारूची आतिषबाजी करण्यात आली. श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त सोमवार दिनांक 8/12/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी माजी सरपंच भगवान पाटील, शिवाजी जाधव, बाळासो कोठावळे, आनंदा गणपती पाटील, सुरेश चव्हाण, शिवाजी पाटील, झुंजार कोठावळे, किशोर बाजी, धनाजी जाधव, प्रकाश घाडगे आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
दत्त जयंती उत्सव कसबा वाळवे सालाबादप्रमाणे दिनांक 4/12/2025 रोजी आज साजरा होत आहे. पण या उत्सव कमिटीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष एक सप्ताह राबवला जातो. गुरुचरित्राच्या माध्यमातून असेल, पारायणच्या माध्यमातून असेल, कीर्तनाच्या माध्यमातून असेल, अनेक उत्सव या ठिकाणी, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात. तर 27 तारखेपासून आम्ही हा पारायणाचा सप्ताह साजरा केला. याच्यामध्ये वेगवेगळ्या गावातील प्रवचनकार या ठिकाणी आणून कसबा वाळवे गावातील भक्तजनांना आमच्या कमिटीच्या माध्यमातून जेवढा सनातन धर्माचा किंवा भक्तिमार्गाचा जेवढा प्रचार करता येईल त्या पद्धतीने मी प्रचार केला. त्याचबरोबर गावातील सर्व लोकांच्याकडून आम्ही जी वर्गणी गोळा केली, जवळजवळ एक आनंदाची बाब म्हणजे अगदी लहानात लहान वर्गणीपासून मोठ्यात मोठी वर्गणी गावातील लोकांनी उत्स्फूर्त दिली. प्रथमतः मी त्यांचं मनापासून कमिटीच्या वतीनं मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि आभारी मानतो. आणि महाप्रसाद जो आहे आमचा तो काही शनिवार आणि रविवार या दिवशी काही अडचणी, उपवासाच्या अडचणी असल्यामुळं आम्ही तो सोमवारी आयोजित केलेला आहे. तरी गावातील आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे या भागातील लोकांना त्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी अवश्य या ठिकाणी येण्याचा आहे. आज जर बघितलं तुम्ही या ठिकाणी तर अतिशय भागातील म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि राधानगरी तालुक्यातील एक मोठी दत्त जयंती या अलीकडच्या 10 वर्षामध्ये आयोजित होत आहे.
भागात अशी
उत्साह म्हणजे सांगण्याची विशेष बाब की आम्ही ज्यावेळेला वर्गणी मागण्यासाठी या ठिकाणी फिरत असतो त्यावेळेला लहान मुलं विचारत असतात की सर ती पाळणे कधी येणार आहेत, झोपाळे कधी येणार आहेत, खाऊ कधी येणार आहे.
पाळणी कधी येणार?
तर हा आणि विशेष म्हणजे माहेरवाशीन या उत्सवाच्या माध्यमातून गावामध्ये येत असतात आणि त्यांना देखील एक माहेरची ओढ या दत्त जयंतीच्या माध्यमातून त्यांना येण्यास <coughs> लाभते.
कोणाला द्यायचं असेल द्या की, द्या द्या, आम्हाला नको, तुम्हाला घ्या. हॅलो.
इतका हा आनंदाचा पर्व या ठिकाणी आता साजरा झालेला आहे. आणि खरोखरच परत एकदा सर्वांच गावकऱ्यांचं, कुस्तीसाठी आलेल्या पैलवानांचं किंवा जे सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सलाम Maharashtra यासाठी आलेल्या सर्व कलाकारांचं, कीर्तनकारांचं, प्रवचनकारांचं आणि भक्तमंडळींचं या ठिकाणी मी आभार मानून मी परत एक वेळा सर्वांचं धन्यवाद देतो आहे. जय हिंद, जय Maharashtra.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.